श्रावण माशी हर्ष मानशी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिवरे, क्षणात फिरुनी ऊन पडे. नमस्कार मंडळी, मी भालचंद्र निंबाळकर पुन्हा एकदा आपले स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर Nimbalkar Mamancha katta. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी बालकवी यांची सुंदर कवितेच्या दोन ओळी बोललेलो आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाजच आला असेल की आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे श्रावण महिना आणि त्याच्या अनुषंगाने येणारे इतर धार्मिक सण. तर चला चालू करूया माझ्या या नवीन व्हिडिओला, ज्याचं नाव आहे श्रावण महिना. श्रावण महिन्याला श्रावण महिना हा नाव का पडलं, त्याच्यामागे एक शास्त्रीय कारण आहे. श्रावण महिन्याची जी पौर्णिमा येते, ज्याला आपण राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमासुद्धा म्हणतो, त्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पंचांगामध्ये श्रावण हे नक्षत्र असतं, त्यामुळे ह्या महिन्याला श्रावण हे नाव पडलेलं आहे. आणि ह्या श्रावण महिन्यात आपण इतरही बरेच धार्मिक विधी करून आणि पोथी पुराणाचे पठण करतो आणि त्याचं श्रवण करतो. या दोन्ही कारणामुळे श्रावण महिन्याला श्रावण महिना हे नाव पडलेलं आहे. आणि या श्रावण महिन्यामध्ये आपल्या पौराणिक ग्रंथ आणि त्याचे श्रवण करतो आणि आपण जास्त करून धार्मिक कार्य करतो. तर चला आपण त्या बाबतीत पौराणिक आणि वैज्ञानिक या दोन्ही प्रकारची माहिती घेऊ. मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये वरती उल्लेख केल्याप्रमाणे श्रावण माशी हर्ष मानसी, माणसाच्या मनामध्ये हर्ष किंवा आनंद असतो. त्याला एक कारण आहे की आपला देश हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतकरी वर्ग हा साधारण ज्येष्ठ आषाढ या दोन महिन्यामध्ये शेतीचे भरपूर मशागतीचे कामं करतो आणि आषाढ आणि ज्येष्ठ महिन्यामध्ये पाऊसधारा प्रचंड प्रमाणात कोसळलेला असतो. त्यामुळे शेतकरी वर्गसुद्धा सुखावलेला म्हणजे आनंदी झालेला असतो आणि त्यांच्या मनामध्ये हर्ष म्हणजे एक प्रकारचा आनंद असतो. म्हणूनच बालकवींनी सांगितलेलं आहे श्रावण माशी हर्ष मानशी. आणि नैसर्गिकदृष्ट्या पाऊस पडून गेल्यामुळे इतर ठिकाणी आणि सृष्टीमध्ये एक हिरवळ निर्माण झालेली असते. त्यामुळे बालकवींनी श्रावण माशी हर्ष मानशी हिरवळ दाटे चोहीकडे अशी एक ओळ तयार केलेली आहे. आणि त्याच्या पुढची ओळ अशी आहे की क्षणात येते सरसर शिवरे आणि क्षणात फिरून ऊन पडे. श्रावणामध्ये हा जो ऊन पावसाचा खेळ चाललेला असतो तो निसर्गाला एकदम आल्हाददायक बनवतो आणि त्याच्यामुळं की क्षणामध्ये पावसाची एक सर येते, ज्याला कविवर्य शिवरे म्हणतात. क्षणात येते सरसर शिवरे आणि परत क्षणात फिरून परत ऊन पडतो. म्हणजे हा ऊन पावसाचा जो खेळ झालेला असतो त्यामुळे माणसाचे मन तजेला झालेला असतो. आणि मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच वेळेला ह्या ऊन पावसाच्या खेळामध्ये आपल्याला इंद्रधनुष्य बघायला मिळतो. इंद्रधनुष्याचे सप्तरंग क्षितिजावरती आपल्याला दिसतात आणि ह्या सगळ्या सृष्टीच्या नवसृजनामुळे माणसाचं मन आनंदित आणि उत्साहित झालेले असते. आणि त्याच्यातच आपल्या पौराणिक संदर्भानुसार या महिन्यामध्ये नागपंचमी, राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा, जन्माष्टमी आणि मंगळगौरी असे पारंपरिक सण येतात. आता मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे शेतकरी वर्गाने वैशाख, ज्येष्ठ, आषाढ या 3 महिन्यामध्ये शेतीचे खूप कामं केलेले असतात आणि शेतीचे धान्य तयार व्हायला वेळ असतो. त्यामुळे हा मधला जो काळ आहे श्रावण आणि भाद्रपद ह्यामध्येच आपले पौराणिक संदर्भानुसार जास्तीत जास्त सण येतात. हे श्रावण महिन्यातले सण, त्याच्या पुढे गणपती, त्याच्यानंतर परत नवरात्र. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा उसंत असते आणि शहरात राहणारे नागरिकसुद्धा सुखावलेले असतात. कारण शहराच्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून पाऊस म्हणजे पिण्याचं पाणी आणि 2-3 महिन्यात पाऊस व्यवस्थित पडल्यामुळे पिण्याच्या पाण्याची चिंता मिटलेली असते. त्यामुळे शहरातल्या नागरिकांच्या मनात सुद्धा एक आनंद असतो की नवीन सृष्टी निर्माण झालेली आहे, पाऊस वगैरे पडून गेलेला आहे आणि आपल्याला पुढच्या सणांचे वेध लागलेले आहेत. तर या अशा श्रावण महिन्यातल्या आल्हाददायक आणि नैसर्गिक वातावरणामध्ये आपल्या इथे पहिला जो सण येतो तो नागपंचमी. तर त्या नागपंचमीचं महत्त्व मी तुम्हाला आता सांगतोय की जेणेकरून आपल्याला पारंपरिक सणांचे महत्त्व पण पटेल आणि त्याच्या मागचा वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा पटेल. तर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आपण पूजा करतो. आपण म्हणजे शेतकरी वर्ग किंवा शहरातली लोक, आणि आपल्या या परंपरामध्ये नागदेवतेचं पूजन केलेलेच असतं. आता नागाचा किंवा सर्पाचा उल्लेख जर आला तर सर्वात पहिले आपल्याला आठवतात की शेषशाही विष्णू जे महासागरामध्ये शेषनागाच्या शय्येवरती निवांत पवडलेले असतात आणि लक्ष्मी त्यांची सेवा करत असते. दुसरा जो उल्लेख येतो नागांचा तो येतो वासुकीच्या रूपाने. देव आणि दानवांनी जेव्हा सागरमंथन केले त्यावेळेला मंदार पर्वताला सागराच्या मध्ये ठेवून त्याला घुसळण्यासाठी एक वासुकी नावाच्या नागाची दोरी केली होती आणि त्या दोरीत एका बाजूनी दानवांनी धरली, एका बाजूने देवांनी धरली. अशा प्रकारे ते समुद्र मंथन त्यांनी केले आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा नागाला, वासुकी नागाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तिसरा जो उदाहरण आहे आपलं तर साक्षात महादेवांचे देव महादेव त्यांच्या गळ्यामध्ये एक अलंकार रूपी सर्प आपण नेहमी बघतो. तर त्यामुळे सुद्धा नागाला असे आपले पौराणिक महत्त्व आलेले आहेत. आता हे झाले पौराणिक संदर्भ.
आजच्या युगामध्ये काय होतं, नागाला किंवा सापाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणतात. त्याला कारण असं आहे की शेतामध्ये जेवढे पण धान्य निर्माण होतात ते धान्य निर्माण झाल्यानंतर बऱ्याच वेळा उंदीर आणि घुशी त्याचा विध्वंस करतात किंवा नाश करतात. तर अशा उंदीर किंवा घुशींना नाग किंवा साप आपले भक्ष्य बनवतात आणि त्यांना खातात. म्हणजे त्या शेतकऱ्यांचं त्या अन्नाच्या नासाडीपासून सुद्धा ते नाग किंवा ते सर्प रक्षण करतात. आणि शेतकरी वर्गाला नागांनी किंवा सापांनी मदत केल्यामुळे त्याचं उत्तरदायित्व म्हणून शेतकऱ्यांच्या बायका गावाच्या बाहेर जाऊन वारुळामध्ये त्या नागाला किंवा त्या सापाला पूजन करतात आणि त्याच्याप्रती आपला आदर व्यक्त करतात. हे आजच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण बघतो की बाबा नागाला आणि सापाला का पूजले जातं. पौराणिक संदर्भ बघितले, आता वैज्ञानिक दृष्टी बघितली. आता आपण नागाचे किंवा सापाचे जे वैज्ञानिकदृष्ट्या गैरसमज आहेत समाजामध्ये त्याविषयी चर्चा करतो. वास्तविक नाग आणि सापाच्या बाबतीत आपल्या समाजामध्ये खूप प्रकारचे गैरसमज आहेत, ते मी तुम्हाला क्रमाने क्रमाने सांगणार आहे. पण त्यापूर्वी ह्या नागांच्या किंवा सापांच्या बद्दल आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीने फार मोठा गैरसमज पसरवलेला आहे. जसे की नाग संगीत ऐकतो, नाग डूक धरून किंवा त्या शत्रूवरती लक्ष ठेवून त्याचा बदला घेतो आणि नाग इतरही प्रकारचे मनुष्यावरती त्रास देतो. असे बरेच गैरसमज हिंदी चित्रपटामध्ये निर्माण केलेले आहेत. त्यामुळे आणि आपण बरेच लोक चित्रपट बघत असल्यामुळे आपल्या मनामध्ये ते गैरसमजसुद्धा कायम घर करून राहिलेले आहेत. पण वैज्ञानिकदृष्ट्या विचार करताना मी तुम्हाला एक एक उदाहरण देऊन सांगतो की हे गैरसमज शास्त्रीयदृष्ट्या किंवा वैज्ञानिकदृष्ट्या लागू होत नाही. तर त्याप्रमाणे प्रथम मी तुम्हाला सांगतो, पूर्वीच्या काळी काय होते, आताच्या ह्या पिढीला बघायला मिळत नाही, कारण आता प्राणी मित्रांनी ते नाग पकडणं, नागांचे खेळ करणं, नागपंचमीच्या दिवशी नाग शहरात घेऊन येणं ह्या बाबतीत बंदी घातलेली आहे. पण एक 20-25 वर्षापूर्वी नागपंचमीच्या 2-3 दिवस अगोदर बरेच गारुडी आजूबाजूच्या जंगलामधून नाग पकडून आणायचे आणि त्या नागांना टोपलीमध्ये ठेवून नाक्या नाक्यावर किंवा गावाच्या वेशीवरती त्याचे खेळ करायचे आणि श्रद्धाळू लोक त्यांना पैसे देऊन दूध पाजायला लावायचे. तर ते गारुडीला ते वैज्ञानिक दृष्टी माहीत होती. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की नाग हा प्राणी कधीही दूध पित नाही. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, नाग हा प्राणी कधीही दूध पित नाही.
नाग फक्त पाण्याची ताण भागवण्यासाठी दूध हे पाणी म्हणून पितो. आणि गारुडी लोक काय करतात, जेव्हा त्या नागाला किंवा सापाला पकडतात तेव्हा त्याचे विषाचे दात पहिले ते काढून टाकतात आणि शक्यतो त्यांचे तोंड आतमधून बारीक धाग्याने शिवतात की जेणेकरून तो जास्त चबडा वरती करून सारखा सारखा फुसकार टाकू नये. त्यामुळे ते जेव्हा आपण त्यांना पैसे देतो तेव्हा ते बोळ्याने त्याच्या तोंडाजवळ दूध नेतात आणि तो नाग ताण लागो नाहीतर नाही लागो तो तो जिभेने आपला चाटतो. आपल्याला गैरसमज होतो की नाग दूध पितो आणि गारुड्याला सुद्धा पैसे मिळतात. पण ह्या सगळ्या खेळामध्ये नागाला त्या दुधाची अतिशय वाईट प्रकारची एलर्जी होते आणि नागपंचमी संपल्यानंतर बरेचसे नाग, जंगलात सोडलेले नाग हे नंतर मृत होतात. त्यामुळे नाग हा प्राणी कधीही दूध पित नाही हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि हा एक मोठा वैज्ञानिक गैरसमज आहे की नाग दूध पितो. दुसरी एक मिथ्या किंवा दुसरी एक आपल्यामध्ये गैरसमज आहे की नाग किंवा साप संगीत ऐकतो. आपल्या पूर्वीच्या फार खूप पिक्चरमध्ये किंवा चित्रपटामध्ये तुम्ही बघितलेलं असेल की तो गारुडी ते पुंगी वाजवतो, मग ते साप त्या पुंगीने मंत्रमुग्ध होऊन त्याच्या मागे मागे शहरापर्यंत किंवा गावात किंवा त्याच्या घरात येतो वगैरे वगैरे. हे साप तद्दन खोटं आहे, कारण वैज्ञानिकदृष्ट्या सापाला ऐकण्यासाठी कानच नसतात. हा मुद्दा मी परत एकदा सांगतो, वैज्ञानिकदृष्ट्या सापाला संगीत म्हणा किंवा आवाज म्हणा ऐकण्यासाठी कानच नसतात. तुम्ही जर सापाकडे किंवा नागाकडे बारीक नजरेने पाहिलं तर सापाचे फक्त नाकपुड्या दिसतात आणि तोंड दिसतं, कान कधीही सापाला तुम्ही दिसणार नाहीत. त्यामुळे हा एक मोठा आपल्या समाजामध्ये गैरसमज आहे की साप हा संगीत ऐकतो. पण गारुडी वर्ग आपल्याला अज्ञाना बाबतीत सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्ही हा एक मुद्दा बारकाईने बघा की गारुडी जेव्हा खेळ करतो, गारुडी जेव्हा पुंगी वाजवतो नागासमोर, तर तो नागासमोर पुंगी वाजवताना ती पुंगी अशी हलवत ठेवतो. हा मुद्दा लक्षात ठेवा मित्रांनो. नाग समोर असतो आणि गारुडी आपल्याला सांगतो नाग ह्या संगीताच्या तालावर हा नाग डोलतो बघा, तर ते तसं काही होत नाही. तो गारुडी ती पुंगी अशी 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 हलवत ठेवतो आणि नागाला काय वाटतं की ह्या काठीने किंवा ह्या हत्याराने हा माणूस किंवा ही व्यक्ती माझ्यावर हल्ला करणार आहे, म्हणून ज्या दिशेला ती पुंगी जाते त्या दिशेला तो नाग आपला फणा वळवत राहतो.
पुंगी ह्या बाजूला आली तर नाग ह्या बाजूला करतो, पुंगी ह्या बाजूला आली तर नाग फणा आपला ह्या बाजूला करतो. बघणाऱ्याला काय वाटतं आणि आपल्या मनामध्ये हा गैरसमज अगोदर घट्ट बसलेला असतो की नाग किंवा साप संगीत ऐकतो, म्हणून आपण त्या दृश्याकडे त्याच नजरेने बघतो की नाग संगीत ऐकतोय, गारुडी पुंगी वाजवतो आणि त्या पुंगीचं संगीत नाग ऐकतोय. ह्या दृष्टिकोनातून आपण त्या खेळाकडे बघतो. तर नागांबाबतीत आता आपण तिसऱ्या गैरसमजाची चर्चा करूया. नाग हा डूख धरतो असा आपल्या समाजामध्ये एक गैरसमज आहे आणि बऱ्याच हिंदी चित्रपटामध्ये हे दाखवलेलं आहे की नागाला किंवा त्याच्या मुलाबाळांना किंवा मारायचा जरी प्रयत्न केला तर तो नाग हळूहळू हळूहळू आपल्या घरात, गावात येऊन त्यांना चावतो, त्यांचा बदला घेतो, असं असं जे हिंदी चित्रपटात दाखवतात ते अत्यंत चुकीचं आहे. पण ह्या ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करताना होतं काय की आपण किंवा गावातले लोक नागाला किंवा सापाला मारण्याचा जेव्हा प्रयत्न करतात तो प्रयत्न शक्यतो काठीने किंवा असा लांब हत्याराने करतात की जे हत्यार वापरलं की त्याला मारायचा प्रयत्न करतात. आता ह्या ठिकाणी एक मुद्दा आहे की तो साप किंवा नाग पूर्णपणे जर मेला तर काही हरकत नसते, कारण त्याचा तो मृत्यू शरीर कुठेही जात नाही आणि कुठं काही मागं येत नाही. पण कधी कधी काय होतं, माणसं किंवा व्यक्ती त्या माणसाला, त्या नागाला किंवा सापाला 2-3 फटके मारतात आणि तो नाग किंवा तो साप पळून जातो जंगलामध्ये वगैरे. तर त्या ठिकाणी त्या काठीला किंवा त्या शस्त्राला त्याच्या शरीराचा स्पर्श झाल्यामुळे त्याच्या शरीराचा वास त्या काठीला किंवा त्या शस्त्राला लागलेला असतो. आणि आपण मनुष्य सुद्धा विचार करू शकतो, आपल्याला आपल्या घामाचा वास येतोच. त्याच प्रकारे सापाला सुद्धा सापाच्या स्वतःच्या शरीराचा वास येतो आणि ती काठी किंवा ते शस्त्र आपण जर चुकून घरात आणून ठेवलं, तर त्याचा वास जर त्याला आला आणि तो जर नाग जिवंत असला किंवा साप जिवंत असला तर त्या वासाचा मागोवा तो घेऊ शकतो. हे वैज्ञानिक आहे. पण तुम्ही मारलात किंवा त्याला जखमी केलात आणि तुम्ही पुण्याला गेलात, मुंबईला गेलात, बराच लांब गेलात, प्रवास करून गेलात तर ती गोष्ट शक्य नाही. गावातल्या गावात ती गोष्ट घडू शकते, कारण गावातल्या गावात त्या नाग किंवा तो साप तुमच्या मागोमाग त्या शस्त्राचा वास काढत काढत येतो आणि तुमच्या घरामध्ये प्रवेश करतो किंवा त्या शस्त्राच्या जवळ जातो. अशी जर घटना घडली तर लोकांना काय वाटतं, अरे हा आपला बदला घ्यायसाठीच आला किंवा हा नाग किंवा साप आपल्याला चावा घेण्यासाठीच आला. आणि हिथंच हिंदी चित्रपटामध्ये नागाच्या बाबतीत असंख्य प्रकारचे गैरसमज दाखवलेले आहेत आणि तेच सामान्य माणसाच्या मनामध्ये अगदी घट्ट बसलेले आहेत. नाग हा प्राणी मनुष्याला कधीही त्रास देत नाही आणि तो एक प्रकारचा मनुष्याचा आणि शेतकऱ्याचा मित्रच आहे. आणि आता शेवटी दुर्दैवाने जरी एखाद्या व्यक्तीला नाग किंवा साप चावला तर प्रथम उपचार म्हणून काय करायचे की शक्यतो नाग किंवा साप माणसाला हाताला किंवा पायाला चावतो, तर हाताला किंवा पायाला चावल्यानंतर हातापायाकडून आपल्या शरीराच्या हृदयामध्ये ज्या नस जातात त्या ठिकाणी एक घट्ट कपडा बांधायचा आणि ज्या ठिकाणी नाग किंवा साप चावलेला आहे त्या ठिकाणी उभे चर मारून एक जखम तयार करायची की जेणेकरून त्याच्यातलं विष असेल तर ते बाहेरच्या बाहेर निघून जाईल. आणि त्या ठिकाणी थोडंसं अँटीसेप्टिक म्हणजे काय, आपल्या गावाकडे किंवा इतर ठिकाणी चुना सर्वत्र मिळतो, म्हणून शक्यतो पटकन त्या ठिकाणी जास्त प्रमाणात चुना लावा की जेणेकरून त्या विषाचा जहालपणा कमी होईल. आणि असे केल्याने ज्या माणसाला नागाचा किंवा सापाचा दंश झालेला असतो त्याला पुढील उपचारासाठी घेऊन जाण्यासाठी आपल्याला वेळ मिळतो आणि त्याद्वारे त्याचे प्राण वाचवण्याचा खूप चान्सेस, शक्यता वाढतात. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि आशा करतो की या व्हिडिओद्वारे तुमचं मनोरंजन झालं असेल आणि प्रबोधनसुद्धा झालं असेल आणि आपल्याला वैज्ञानिकदृष्ट्या थोडीशी माहितीही मिळाली असेल. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.